तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे 30 तारखेला आपल्या दादाचं लग्न झालेलं आहे आणि लग्नाचे जे व्लॉग आहेत ते टाकायला टाईम मिळालाच नाही, कारण इतके कामं होते की लग्नात मला स्वतःला स्वतःच्याकडे लक्ष देता आलं नाही. तर इतकं बिझी होतो आणि आता मग म्हटलं चला टाईम मिळाला आहे तर एक एक व्लॉग आपण अपलोड करूया. तर हा जो व्लॉग आहे यामध्ये तुम्हाला पहिला दिवस जो आहे लग्नाची स्टार्टिंग जेव्हा आमच्या इथे होतं आणि काय होतं तेव्हा ते दाखवणार होतो. त्याच्या आधी थोडंसं आम्ही काही पॅकिंग केले, रिटर्न गिफ्ट्स जे होते ते पॅक केले, गालीचे जे आहे ते असे बॅगमध्ये भरले आणि पॅक केले. आणि वरती बघा किती मोठं सामान आहे. हे कामं तर चालू होतेच आणि दादाला केळवणसाठी बोलावणं सुरूच होतं. तर मला वाटते 5वं 6वं केळवण होतं दादाचं हे. मनीषा काकूंनी बोलावलं होतं, सुधांशूच्या घरी केळवण होतं. आणि इथे आम्ही आलो तर इथे छान वैभवदा बसलेला, डेकोरेशन केलं. ताटात आयटम पाहून दादा म्हणे मला काही एवढे जात नाही, तरी आम्ही <laughs> सर्वांनी खाल्ले, बाजूलाही बसलो आणि मीही जेवलो. थोडंसं भूक नव्हती कारण ड्युटीवर जायचं होतं. तर अशा ह्याच्यात माझी ड्युटी होती, त्याच्यात लग्न होतं, खूप सारे गडबड होती, खूप सारे कामही होते, त्यामुळे आपले हे व्लॉग थोडे लेट येत आहेत, पण मजा येणार आहे. कंटिन्यू करा, खूप मस्त व्लॉग आहे आणि खूप भारी आहे. तर बघा इथे काय मजा चालली होती. तर
बोलले माझ्याच घरी म्हटलं तुम्ही जेवायला आता.
माझ्याच घरी या तुम्ही, तुमचंच केळवण देतो मी. फॅन कर रे बंद सुधू.
आबेराव ते बंटी अक्काच्या घरचं बी बोलून आलं, म्हटलं मी येत नाही. तर ऋषाच्या घरचं बी बोलून आलं, म्हटलं मी
किती लांब जाते काकांसारखी सवय आहे तुला.
हम्म.
हा कोण आहे?
नाही. तर आणखी खूप जागे दादाला केळवणसाठी बोलावलं होतं, पण टाईम कमी असल्यामुळे आपलं जाणं झालं नाही. तरी 5 ते 6 घरी केळवण झालं आणि आता घरी आलो आणि आपल्या इथे ग्रीन नेट लावणं चालू होती. तर सुयोग दादा वगैरे आला होता, पाहुणे सुरू झाले होते येण्याला. तर आता इथे आपण ग्रीन नेट लावतो आहे आणि मग बाकी प्रोग्राम आणखी आज आहेत तेही तुम्हाला दाखवतो आज काय आहे. तर इथे कृष्णाही आलेला होता, मावशीचा मुलगा, आणि पप्पा, सुयोग दादा, वैभवदा, कृष्णा, मी असे एवढे सगळेजण मिळून आम्ही इथे ग्रीन नेट जी आहे ती लावत होतो, कारण ऊन खूप पडत आहे, आता पाहुणे येणार आहेत आणि मंडपही टाकायचाच आहे, पण त्याच्या आधी आपल्या मेन गच्चीवर जी आहे ते ग्रीन नेट टाकायची आहे. दरवर्षी टाकतोच आपण. तर आता सगळे होतेच लावू लागायला मदतीला, तर घेऊन घेतलं लवकरात लवकर काम निपटवून. जेवढे कामं लवकर होतील तेवढे लवकरात लवकर पूर्ण करणं सुरू आहेत. एक असा इथून डॉईन बदामीच्या झाडात बांधावा लागतो, होऊन जाते मग ते.
दुसरा पाईप काढ.
लग्नाचे पहिले कामं.
हा बारका पाईप आहे इथं त्या मशीनचा, तो काढ पाण्याच्या.
भाकरीचं ट्रेनिंग चालू आहे. भाकर कशी शिकायची तिला करू दे ना वहिनीला.
तुटली मी आताच.
कुठली आहे पाहू द्या.
हे बघ.
ट्युटोरियल चालू आहे.
असं हलक्या हातानं दाबून नाही जोरात. हा, असं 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 मनगटानं असं, हा, असं असं हलकं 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 हातावर धरायची तशी. ओढ.
उचला.
अजून राहिली ते व्हायची.
ही एका साईड दाबून टाकली तिने.
अशी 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 चोपत न्यायची ते.
ओके, म्हणजे ती
पसरते.
अशी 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 करत नाही.
इन्क्रीज होत, हा, समोर समोर.
इन्क्रीज होते, हा. झाली आता, आता पूर्ण झाली. तुटली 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 नाही, ती जोडल्या जाते अशी.
तुटली तुटली. वॉलपुट्टी करून टाकायची तिला.
ते तव्यावर टाकल्यानंतर कव्हर करतात.
ट्रेनिंग चालू आहे वहिनी, ट्रेनिंगवर आहे वहिनी सध्या.
मला भाकरी येतच नाही.
हे पाणी घे त्याला थोडंसं असं. पाण्यानं सुरुवात.
एवढे फटाके! ओ my God. गाडी नको आणू ना आतमध्ये, पहिले गाडी बाहेर तसंच काढून ना आपण ते. एवढे फटाके. झाडं येईल नाही का?
सब आणले भाऊ, झाड, सुतोडी, वाम, फुलझड्या. काय नो फाटला आहे.
फाटलं का? चलो ऊपर लेके इसको. क्या बात है. पाहुणे झाले सुरू आहे ना. कोण झोपलं?
घे रे, घे रे, सामान घ्यायला घरात.
या, हे सामान आहे का? तंगडे धर, मी पाय धरतो. तू हात धर, मी पाय धरतो. मनोहरलाल शॉपिंग आली, चला.
गाडी अंदर घ्या.
हा.
गाडी अंदर घ्या.
नाही, अंदर घेतले तर जागा कमी. आओ आओ. ईश्वरी नाही आली ना? उद्या येते कधी? परवा. उद्या पण नाही, गोंधळला नाही आहे. हो हो, चष्मा चष्मा हाच घालून पूर्ण असा खारा.
नाही नाही, आज भाजी पोळी केलीच नाही आज. पुरणाची पोळी आहे आज.
आज मानाचं आहे हे.
आज पुरणपोळी जेवा लागते.
हा रस वहिनीने बनवला.
बनला नाहीये तो, फक्त घर काढून झालेला आहे.
काय म्हणते?
चांगले दिवस आले आमच्या.
सुनबाई चांगल्या भेटल्या. काल सुनबाई भाकर शिकल्या, आज पुरणपोळी शिकतो मध्ये.
शिकली आणि माझी भाकरीला एवढा हे होता स्कोप फारच.
की यांना स्वतःला एक तुकडाच भेटला.
थांबून जा तू आता.
सगळं ट्रेन करून टाकतो म्हटलं तुले.
तू थांबूनच जा आता. माझे हसबंड कधी भाकर ना खाणार आहेत. मी काल केली म्हणून काल भाकर खाल्ली.
पल्लवीनं बनवली म्हणून.
म्हटलं खपली पाहिजे ना म्हणून.
खपली पाहिजे, कारण ती जळली होती ना, कोणी खायला खाणार नव्हता.
का बरं, किती काळजी आहे.
काळजी आहे पोरांना काय?
आजोबांचा फोटो, आजोबांचा ताट.
त्याला ते हार काढून टाक त्याच्याने पुसून घे जरासा.
हार घालावा लागतो का?
दुसरा घालायचा.
हो, दुसरा घालावा.
काकू आल्या आल्या काम काय करू राहिले कुटायचे. त्याही दिवशी काकूंनी कुठलंच, पण नेमकं कोणाला ते नाही माहित.
काय?
त्या दिवशी मानाच्या पानाच्या दिवशी काकू कुटायला आलत्या.
त्या दिवशी काका
ते उघड अंदरचं.
कधी उठला रे तू झोपेतून? आम्ही झोपलोच नाही किती दिवस.
मी पेप्स्या बाय पेप्स्या ये ना, किती मोठे आहे तुम्ही.
मागच्या वेळेस आणले होते आपण गणपतीच्या वेळेस.
तुम्ही खाता पेप्सी?
हो.
घ्या मग.
नाही, पण आता राहू दे.
वहिनी
येत नाही मला खाता होती पहिले, खूप दिवसांनी खाता मी.
पहिले तोडा ना थोडं.
सासूबाईच कामात.
बापाला हे काम केलं ना सुनबाई ना, पुरणपोळ्या केल्या ना.
हा, नागसुनीनं
कशी आहे?
पावभाजीसाठी नागसुनीनं केलं पुरणपोळी.
तर लग्नातला सगळ्यात पहिला प्रोग्राम हाच असतो, पितरांना जीव घालणे, आणि त्यानंतरच बाकीचे प्रोग्राम सुरू होतात. आणि एकतर अक्षय तृतीया होती, आमचं दादाचं लग्न ज्या दिवशी आहे म्हणजे 30 तारखेला, त्याच दिवशी अक्षय तृतीया असल्यामुळे त्या दिवशी सगळे बिझी राहतील. तर आधीच आजोबांचं पान टाकलं आम्ही रविवारी आणि सगळे पाहुणे होतेच, म्हणजे पूर्ण महाजन फॅमिली पण होती, ईशान वगैरे सगळे होते, अजय काका वगैरे, त्यामुळे सगळ्यांची पूजा इथेच झाली. आणि छान असं सगळ्या स्वयंपाक जो आहे पुरणपोळीचा वगैरे असा केलेला होता. आजोबांचा फोटो वगैरे ठेवला आणि पितरांचं जे काही असतं ते टाक ते ठेवलं गेलं आणि छान ताट वगैरे ठेवून सर्वांनी पूजा केली.
अच्छा, ते फुल आहे त्याच्यात, फुल वाहा, अक्षत वाहा.
ते फुल घ्या. अक्षत घ्या त्याच्यावर. अक्षत घ्या ना, अक्षत.
तांदूळ, तांदूळ.
तांदूळ.
अक्षदा.
वा. टाका 2 चमचे तिळाचे तुपाचे.
ते तेल टाका त्याच्यावर.
तीळ तूप. पितृदेवताभ्यो नमः स्वधा. पितृदेवताभ्यो नमः स्वधा.
स्वाहा.
कापूर लावला का?
हो, लावला. जायला फुल देऊ काय?
नाही, जाऊ दे आता.
आहे ना फुलं.
चालू देवता नमः स्वधा.
पितृदेवता नमः स्वधा.
3 वेळा टाकतात ना?
टाक, 3 वेळा टाक. स्वधा. चला बैठो.
पाणी पिऊन घ्या, पाणी.
सुद्या नाही, स्वधा.
सुद्या.
सुद्या नाही.
ओके.
चला बसा. करा आता. ते अष्टगंध वाया पाहिजे पहिले, तिथं खाली अष्टगंध आहे, फुलंही वाय.
काहीतरी करावं लागते पण. नवरदेव
आता ते वाटी घे तिळाची, ते टाक त्याच्यावर.
सगळे कसे असे याने उभे बसलेले आहेत.
मग पितृदेवताभ्यो नमः स्वधा. पितृदेवताभ्यो नमः स्वधा.
स्वदास म्हणते बघता. सदा
पितृदेवताभ्यो नमः स्वधा.
सदा सदा बाहेर.
पितृदेवताभ्यो नमः स्वधा. पितृदेवताभ्यो नमः स्वधा. झालं 5 वेळ. ठेवून दे मग. आता नमस्कार कर.
कोण राहिला आता? कसं शेवटा
आता कोण राहिलं? बस रे शिवगा, कुठे गेला? नाही हे या म्हणा आप्पाजी म्हणून आमच्या घरी लग्न कार्य आहे, आमच्या घरी लग्नात या. पहिले अरे हळद कुंकू राहिलं, सगळं राहिलं ना.
<laughs> डायरेक्ट स्वतः पहिले खाऊन घ्या, मग सगळं नंतर.
पहिले तिथं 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 फोटोला हळद वाय, हे आपलं अष्टगंध, अक्षत, फूल वाय सगळं डायरेक्ट पहिले स्वतः नाही.
पहिले स्वधा.
आता शेवटी मला तेच पाहायला भेटलं ना आल्यावर.
फुल टाक, फुल फुल वा.
फुल वाय. वाय वाय तिथे वाय फुल आहे त्याच्यात, वाय ते फोटो जवळ. आता आता टाकते.
आता कर, आता काम चांगलं कर.
पितृदेवताभ्यं नमः स्वधा.
स्वधा पितृदेवताभ्यो नमः स्वधा, पितृदेवताभ्यो नमः स्वधा, पितृदेवताभ्यो नमः स्वधा, पितृदेवताभ्यो नमः स्वधा.
तीन वेळेस करायला लागते तसं.
पाच वेळा येईल. करा नमस्कार. या म्हणा आप्पाजी म्हणा आमच्या घरी.
<laughs> का कोण राहिला?
कर ना कृष्णा, कर.
बस कृष्ण.
बस.
सगळे पित्र एकच आहेत.
सगळे पित्र एकच आहेत, आपलेच आहेत ते, तेलीच आहेत ते सगळे.
शेवटी आपलेच आहेत तेली, तेलीच आहेत सगळे.
आहे की नाही?
तेली तेली भाऊ बंधू, भाऊ बंधू.
भाऊ हा घे वाय. पितृदेवताभ्यो नमः स्वधा. आमंत्रणाची एका पितृदेवताचे आमंत्रण झालं ना, उद्या कुलदेवता आमंत्रण.
पहिले पितृंना बोलायचं.
कुलदेवता
मग नंतर आपले घरचे देवता सगळे.
मग घरचे देवता सगळे
हळदीच्या दिवशी नाचायला सगळे घरचे देवता नाही.
दांगडो करणारे, दांगडो करणारे
मग हे शैतान देवता आहे, शैतान देवता. पहिले पितृदेवता, मग काय सगळे कुलदेवता आणि मग इष्टदेवता आणि मग हे शैतान देवता.
कुलदेवता, इष्टदेवता, इष्टदेवता, मग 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 सगळी देवता, मग वाजंत्री देवता, मग काय म्हणतात त्याला, कोणते नसते सारे सारे देवता.
त्याचा आपण
मग
वाजंत्रीन चिंतनम सावधान, वराती चिंतनम सावधान.
रात्री वाजंत्री सगळे असतात. मग
एक तारखेला तिथं रिसेप्शन आहे, त्याने बोलवलं.
दोन्ही पाशी
2 तारखेला,
स्वधा करा स्वधा.
स्वधा करा स्वधा.
3 तारखेला.
पितृदेवताभ्यो नमः स्वधा.
हे आमचे ड्रोन. वहिनी हे काय आहे खाली ठेवलेले?
इकडे दे ईशान.
काय काय आहेत हे? आता लाज वाटू राहिली नाही? कॅमेरावाल्याने ड्रोन सांगितलं, हे ड्रोन आहेत आहे की
लाज वाटली असती दिली की मी एवढा 2 लाखाचं काय घेतलं.
नाही ना? बसता येते ना तिकडूनच. दादा मामा आहेत ते.
तुम्हाला भूक नाही का सध्या?
नाही तर तुम्ही तिकडच्या खोलीत बसू शकता. हा दोघं जण.
अरे झोरे भेटले, झोरे.
अरे बाबा त्यांच्या बाबासोबत
मामा नाही म्हणतात सध्या.
बाबा त्यांच्या बाबासोबत
चौदा किती भेटला की त्याच्यात?
काय कमी आहे? काय कमी आहे रे?
काहीतरी वेगळं करा.
चपातीची. हा बाय काय म्हणते बे, लाज वाटू दे, सोडलं तू या तसं नको म्हणून. वहिनीलाच सांगतो मी, थांब. पोळी आहे का? द्या पोळी तर पाहिजे तुला. वहिनीचेच सांगेन बाबू, वहिनीलाच सांगेन.
भेट नाही त्या वहिनीला.
बापरे, हे रे हे ऐकू जाते बरं, हे व्हिडिओ ब्लॉग जाणार आहे.
तर नाही.
हा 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 सांगतो थांब.
पुरणपोळी कोणाला पाहिजे?
वहिनी हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की पाहिजे. हा म्हणते मी तुम्हाला भेट नाही. हा हा तुम्हाला भेट नाही. आता आपण पाहू लग्न झाल्यावर कोण कोणाला भेटते.
गलम तर.
तर लग्नाचा पहिला दिवस होता आणि लाईटिंग लावायची बाकीच होती. तर सगळ्यात पहिले ईशानाने मी हे काम हाती घेतलं. सगळी लाईटिंग वगैरे काढली आपली दिवाळीची आणि तीच लावली आम्ही वर. तर आपलं ग्रीन नेट लावली असल्यामुळे तिथे काही दिसली नसते, मग आपण अशी समोर लावली खाली आणि सगळ्यांना दिसेलही आणि त्याचा प्रकाशही पडेल. तर इथे फायनली झाली होती पूर्ण लाईटिंगला. आता चेक करायची होती लागली की नाही, तर म्हटलं चला चेक करू एकदा किती लागली आणि किती नाही. तर
मतलब वो हॉरिजॉन्टल वर्टिकल वाला पूरा और साइंस का ही टेबल.
कसं वाटतंय आता?
वो वाला निकालना है पूरा. अभी शादी को तो टाइम है आज तो.
तर लग्नाचा दुसरा दिवस निघाला आणि दुसऱ्या दिवशी आपल्या इथे होता गोंधळ आणि मेहंदीचा प्रोग्राम. तर इथे साफसफाई करायची होती खूप सारी, कारण सगळे आता पाहुणे येणार होते गोंधळ म्हटलं म्हणजे. आणि मेन पाहुणे तर आपल्या घरचे आलेले होते, घरातले लोकं. आता बाहेरचे पाहुणे जे आहेत तेही येणार होते आणि घर पूर्ण भरणार होता. त्यामुळे आता सगळं आवरलं. इथला पलंग बाहेर काढला, इथे सोफा होता तोही बाहेर काढला. गणपती बाप्पाच्या इथे खूप धूळ झालेला होता, तोही पुसून घेतला, झाडू वगैरे मारून घेतला. कारण म्हटलं आपल्याला मग नंतर टाईम भेटणार नाही आणि मग पाहुणे आल्यावर मग होत नाही. त्यामुळे आधीच ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या, झाडू वगैरे मारून घेतला. आणि हळूहळू आणखी पसारा होणारच होता घरात, कितीही आवरला तरी लग्नघर म्हटल्यावर खूप पसारा असतो, तो तो होतच होता. तर तुम्ही बघू शकता इथे चौरंग वगैरे हे ते सगळे वस्तू जे आहेत ते घरात येऊन पडत होत्या एक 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 एक, आणि ठेवायचा इतका वांदा होत होता. आणि त्यात दादाला म्हणत होता की मी ड्रेस घालून पाहिले नाही, नंतर जेव्हा आम्ही विकत घेतले तेव्हापासून त्यांनी घालून पाहिले नाही, काही कमी जास्त आहेत का कुठले ड्रेस. तर तो म्हणे एकदा घालून पाहायचे. त्याला फेटा वगैरे पण घालायचा होता, टोपी आम्ही घालून दिली, ही फरची टोपी जी असते ती घालून दिली. तर इथे थोडी मजा मस्ती चालू होती आणि तो म्हणे की आपण एक एक ड्रेस सगळे ट्राय करून पाहू, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम नको यायला. म्हटलं चल ठीक आहे, चल तुला घालून देतो. आणि इथे त्याची तयारी करून, आताही मीच तयारी करून दिली, लग्नातही मलाच करून देणं होती आणि सोबत अक्षय तर होताच मदतीला. तर आता बघूया काय काय कुठले कुठले ड्रेस आहेत. तसे तुम्ही आता रील्समध्ये बघितलेच असेल, पण आता परत एकदा दाखवतो मी.
खाली चड्डी आणि नवरदेवाचा भाऊ तर बन्यानवर टी शर्ट बी नाही नवरदेवाच्या भाऊ.
चड्डी बनियान. तो जर नवीन नवीन ट्रक घेतात की नाही, त्याला ते झुंबर आला की नाही, असे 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 हालतात ते, असे झुंबर असे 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 असे.
हा. तसं दिसून राहिला. नवीन ट्रक आहे. छान दिसत आहे. फक्त याचा हा जो आहे ना पिन दाबा लागते याच्या फॉर्मवर, दिसत नाही मग ते पिन.
तुझं बारीक येते.
भांगडा करून राहिला तो, पंजाबी लुक वाटून राहिला तो.
ओ.
काय काकाले जॅकेटचा जॅकेट मध्ये कुर्त्याचा कोणता नंबर आहे?
42.
किती, 42?
हा.
ठीक आहे.
याची लेस नाही प्रॉपर लागली बोल्या, खाली आली लेस याची, लेस खाली आली बोलायची, लेस लय वर पाहिजे थोडी. फेटाचा कपडा.
लढाईचं हे घ्या. मान मान काय म्हणतात ते, नारळ व श्रीफळ देऊन तुमचं स्वागत करा.
धन्यवाद,
तुमचा दुपट्टा कुठे आहे?
धन्यवाद.
अरे हाय, या राणे साहेब.
ह्या कट्यारचा हा मॅच होत नाही आहे.
तो बेंद्रा झाला काय बेंद्रा कलर.
ह्या कट्यार दुसरी घेऊन यावं लागेल मला वाटते. गुलाबी कलरचा लागेमध्ये घेऊन यावं लागेल कट्यार. तसाही ह्या कट्यार रिस्की आहे, कापून टाकीन मी नाही तर.
उद्या जाऊ आम्ही बाहेर आणि घेऊन येऊ.
कशाचा फोन आहे? शांत राहा, आमच्या पिताजींचा फोन लागतील.
ह्या आपण ना बजेटनुसार आलेलो आहोत, तुमच्या बजेटच्या बाहेर आहे हे सगळ्या गोष्टी.
नाही, आपला बजेट आहे, आपण एक शस्त्र आणूच शकतो एवढं.
तुम्ही नाही
वैभव वैभव बजेटमध्ये पण मस्त दिसत.
आपले नाही. तर मित्रांनो, आता दादाच्या तयाऱ्या करून झाल्या सगळ्या, लुक आपण बघितलेच, त्याला ड्रेस ट्राय केले, सगळे व्यवस्थित झालेत. तर खाली आलो होतो तर इथे आपल्या जे काही सुरुवात आहे म्हणजे बर्फीला सुरुवात झाली होती. चिवडा बर्फी वगैरे आपण सांगितलं होतं आचार्यांना, तर ते बनवत होते. आणि आता कुठेतरी वाटत आहे की घरात काहीतरी प्रोग्राम आहे. त्याच्यानंतर इथे आलो तर इथे गोंधळची तयारी सुरू झाली होती. आता गोंधळ पण आहे आणि सोबतच पहिले बांगड्या भरायचा प्रोग्राम, नंतर गोंधळ आणि मेहंदी असे 3 प्रोग्राम होते आज. तर खूप सारी धावपळ चालू होती, एक एक पाहुणे येणं सुरू होते. तर गोंधळ आणि बांगड्या भरायचा प्रोग्राम जो आहे आणि त्याच्यानंतर जे काही मेहंदीचा प्रोग्राम आहे हा मी तुम्हाला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवतो, कारण हा व्लॉग खूप लाँग होत चालला आहे आणि गोंधळमध्ये खूप जास्त मजा आहे आणि ती मी शॉर्टकटमध्ये टाकणार नाही आहे, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. त्यामुळे याच्यात जर ॲड केली तर हा 1 घंट्याचा व्लॉग होईल. त्यामुळे आपण पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.